नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागांचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तत्पूर्वी जे लोक हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांना सर्वांना विनंती आहे की सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही सहा एकरची हापूस आंब्याची बाग आहे, लागती बाग आहे. मोठीच्या मोठी अशी सहा एकरची हापूस आंबा बाग आहे आणि रिजनेबल किमतीमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, सर्वप्रथम हा व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर ही जागा तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. सुंदर आंबा बाग आहे. प्लॉटमध्ये साडेतीनशे हापूस आंब्याची लागती झाडं आहेत, प्लस फणसाची झाडं आहेत, रातांबीची झाडं आहेत. अशी ही जागा टोटली सहा एकरची जागा आहे. पूर्ण प्लॉट हा डेव्हलप केलेला आहे. प्लॉटमध्ये विहीर आहे पाण्याची, तिला बारमाही पाणी असतं. वर्षाच्या बारा महिने या ठिकाणी विहिरीला पाणी असतं. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आहे, हेवी कनेक्शन आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी मोटर पंप तुम्ही लावू शकता. पाण्याची काही अडचण नाही आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोर हे वीज घर आहे आणि ह्याच्या बॅक साईडला विहीर खोदलेली आहे, तिला वीस ते पंचवीस फुटावर पाणी आता अवेलेबल आहे. पंप या ठिकाणी लावलेला आहे विहिरीला. थ्री फेस लाईन या ठिकाणी आलेलं आहे आपल्या प्लॉटमध्ये. लाईट कनेक्शन आहे, शेती पंप आहे. ह्या विहिरीचं पाणी तुम्ही आपल्या शेतीसाठी नक्कीच वापरू शकता. तसेच रोड टच ही जागा आहे. आजूबाजूला बागायत शेती केलेले प्लॉट आहेत. अशी टोटली सहा एकरचा प्लॉट पूर्ण डेव्हलप केलेला आहे. विहीर आहे, प्लस साडेतीनशे हापूस आंब्याची झाडं, plus light connection, plus road touch अशी ही जागा आहे. ज्या मुख्य सोयी ज्या हव्या आहेत त्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. साडेतीनशे हापूस आंब्याची झाडं, लागती झाडं आहेत. या ठिकाणी या जागेमधून निघणारं उत्पन्न या ठिकाणी मी अंदाजे सांगू शकतो, परफेक्ट आपण या ठिकाणी सांगू शकत नाही, कारण प्रतिवर्ष हे क्लायमेट, हवामान याच्यावर अवलंबून आंबा पीक असतं. आंबा पिकाचं मेन म्हणजे कसं असतं, नियोजन असतं, खताचं नियोजन, तसेच फवारणी केली पाहिजे, औषधं वेळोवेळी त्या ठिकाणी कीटकनाशकं फवारणी केली पाहिजे. असं सगळं नियोजन केल्यानंतर आंबा पीक हे आपल्याला या ठिकाणी भरघोस मिळत असतं. त्याच्या तसेच खताचं नियोजन केलं पाहिजे. जून महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला शेणखत असेल किंवा गांडूळ खत असेल किंवा रासायनिक खतं आपण या ठिकाणी या झाडांना वेळोवेळी व्यवस्थित दिली असता आपल्याला या ठिकाणी वार्षिक उत्पन्न नक्कीच मिळू शकतं. कारण ही झाडं जी आहेत तीस पस्तीस वयोगटातली आहेत, काही झाडं वीस वयोगटातली आहेत, म्हणजे अशी यंग जनरेशनमध्ये ही झाडं आहेत आणि लागती झाडं आहेत. अशा प्रकारची डेव्हलप बाग तुम्ही घेऊन व्यवस्थित या ठिकाणी खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन व्यवस्थित केल्यास तुम्हाला या ठिकाणी या जागेमधून जास्तीत जास्त आर्थिक नफा या ठिकाणी नक्कीच मिळू शकतो. साडेतीनशे हापूस आंब्याची मोठीच्या मोठी बाग आहे, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट खर्चसुद्धा तसाच आपल्याला असतो. तसेच जागेला पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण जागा ही मोजलेली आहे. पूर्ण डिमार्केशन या ठिकाणी जागेला वैदांडा घातलेला आहे. आजूबाजूला पण बागायती शेती असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण डिमार्केशन या जागेला केलेलं आहे. पूर्ण मार्केशन या ठिकाणी आहे. प्लॉटमध्ये एक फार्म हाऊस आहे, जुनं फार्म हाऊस आहे, ते पडीक अवस्थेत आहे. त्याची डागडुजी करावी लागेल तुम्हाला या ठिकाणी. हापूस आंब्या झाडाची जी तुम्ही बघितला झाडं जी आहेत ती खूप चांगली आहेत, वाढलेली आहेत आणि त्यामधून जास्तीत जास्त उत्पन्न आपण या ठिकाणी अपेक्षित करू शकतो. कारण त्यांना या ठिकाणी खताचं नियोजन आपण या ठिकाणी दिलं तर व्यवस्थित या ठिकाणी उत्पन्न नक्कीच निश्चित चांगलं उत्पन्न आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. हे समोर दिसतंय हे कोकम आहे, कोकमाचं झाड आहे, रातांब्याचं झाड आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित वाढलेलं आहे. झाडाची वाढी तुम्ही बघता, जी जमीन आहे ती सुपीक जमीन आहे. या जागेमध्ये तुम्ही आंतरपीक घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही हळद लागवड असेल, काळी मिरी लागवड असेल, दालचिनी लागवड असेल, अशी पायसेसची लागवड तुम्ही या ठिकाणी आंतरपीक म्हणून घेऊ शकता. मसाल्याची लागवड या ठिकाणी तुम्ही नक्कीच करू शकता. जागेमध्ये आपल्या चिकूची पण झाडं आहेत, मोठमोठी झाडं आहेत, लागती झाडं आहेत, नारळीची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत. अशी वेगवेगळी प्रकारची मिक्स प्लांटेशनसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. ही आंबाबाग तुम्ही नक्कीच व्हिजिट देऊ शकता. या जागेला व्हिजिट देण्यासाठी तुम्हाला आधी एक दिवस कॉल करून व्हिजिट बुक करावी लागेल. या जागेचं लोकेशन, गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार नाही आहे. प्रत्यक्ष मला कॉल करून भेटायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण जागेची माहिती या ठिकाणी दिली जाईल. जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत, जे नेहमी माझ्याकडे येणार आहेत व्हिजिटला, त्या लोकांना आम्ही गावाचं नाव, लोकेशन सांगत असतो. अनोळखी जे फोन करत असतात त्यांना आम्ही गावाचं नाव, लोकेशन देत नाहीत, कारण जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना नक्कीच या गावाचं नाव, लोकेशन दिलं जाईल.
या जागेचा सातबारा सेपरेट आहे, सेपरेट नकाशा आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे. रिसेल जागा आहे, कोणतीही अडचण नाही आहे. प्लॉट हा व्हेरीफाय प्लॉट आहे. रिसेल प्लॉट असल्यामुळं या ठिकाणी सगळे कागदपत्र जे आहेत जागेचे ते पूर्ण व्हेरीफाय आहेत, कोणतीही अडचण नाही आहे. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला पाच ते सहा तास या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात तुमच्या कारने. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागातनं तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी यायला मिनिमम दोन ते अडीच तास नक्कीच लागू शकतात, कारण कोल्हापूरपासून ही जागा शंभर किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच ही जागा मेन मुंबई गोवा हायवे आहे, जो मुंबई ते गोवा जो चौपदरी रोड आता बनवला आहे, एक्सप्रेस हायवे आहे, त्या हायवेपासून फक्त मोजून चार किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ग्रामीण वस्तीमध्ये ही जागा आहे. ग्रामपंचायत हद्दीमध्ये ही जागा आहे. जागा विकत घेण्यासाठी कोणतीही अडचण नाही. या ठिकाणी व्हेरीफाय डॉक्युमेंट असतील, तसेच तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित बैठक करून ही जागा नक्कीच परचेस करू शकता. जागा विकत घेण्यासाठी तुम्हाला काय शंका असतील त्या तुम्ही माझ्याशी बोलू शकता, विचारू शकता. तसेच जे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांनाच पुन्हा एकदा सांगतो, जे रेग्युलर कस्टमर आहेत माझ्याकडं, जे व्हिजिटला येऊन गेलेले आहेत त्या लोकांना गावाचं लोकेशन नक्कीच दिलं जाईल. अनोळखी जे कस्टमर कॉल करत असतील तर त्या लोकांना या ठिकाणी लोकेशन दिलं जाणार नाही याची विनंती आहे. तर मंडळी, अशा प्रकारच्या कोकणामध्ये जागा हापूस आंब्याच्या बागा तुम्हाला विकत घ्यायच्या असतील या यूट्यूब चॅनलमार्फत आणि तुम्हाला मला भेटायचं असेल तर एक ते दोन दिवस आधी कॉल करून नक्कीच तुम्ही व्हिजिट बुक करू शकता. तसेच मंडळी, एक महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे. शेतीचा सातबारा असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. शेतीचा सातबारा नसेल तरीसुद्धा काही अडचण नाही, आमच्याकडे उपाय आहे. शेतकरी दाखला तुम्हाला, Farmers certificate या ठिकाणी वीस दिवसामध्ये तुम्हाला आम्ही शेतकरी बनवून तुम्ही ही जागा विकत घेऊ शकता. कायदेशीररित्या तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला आम्ही देत असतो आणि तो शेतकरी दाखला तुम्ही बनवून ही जागा नक्कीच विकत घेऊ शकता, कोणतीही अडचण नाही आहे. तसेच मंडळी, हे माझे प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकां जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना या हापूस आंबा बागेची गरज आहे त्यांना ही ह्या जागेची आवश्यकता आहे ते नक्कीच विकत घेऊ शकतात. तसेच या सीझनमध्ये या जागेचं उत्पन्न तुम्ही नक्कीच घेऊ शकता. चांगली बाग आहे, वेळ घालवू नका, जागा भेट द्या.
तर मंडळी पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीचे व्हिडिओ घेऊन ह्या यूट्यूब चॅनलमार्फत. असेच शेतजमिनीचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला अशाच शेतजमिनीचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील नेहमी. Thank you मंडळी. जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.